ललिता ताई तुम्ही बोलवलं का मला? स्वीटी सांगत आली. चिकू दादाची आई बोलवत आहे, मम्मी म्हणते तुला म्हणते. हो हो स्वीटी दिसली तर मीच म्हटली तुझ्या मम्मीला पाठवशील म्हणून. बापा हं तुझ्या मम्मीला पाठवशील म्हटलं ना, तुम्ही येऊ नाही शकत का घरी? नाही नाही तसा काही नाही, येऊ शकते मी पण. मी ना ते तांदूळ वगैरे साफ करत होती, स्वीटी दिसली तर म्हटले पाठवशील तुझ्या मम्मीला. का करत होती तर कामात होती का तू? हो कामात म्हणजे आता आज ना नुसतं फोनवरच बोलणं झालं. नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यासाठी सकाळपासून फोनच. हो आमच्या इथं तसाच गहू साफ करते म्हटले तर काढलीच होती गहू. हे स्वीटी आली आणि सांगायला बसली. मी म्हटले कशाला बोलवलं तर जाऊन बघते. ललिता ताई तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हो हो तुला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कोणतं काम आहे तर कशाला बोलवलं? हो मी का म्हणतो नवीन वर्षात मस्त फिरायला जाऊ म्हणतो. यावर्षी काही थर्टी फर्स्ट पण नाही मनवलं आपण, तर मी म्हणत होती मस्त फिरायला गेला असता कुठंतरी, नवीन वर्षाचा देवदर्शन करून येऊन म्हणत होते. <laughs> का आपण दोघीच जणी का? नाही नाही दोघी जणी नाही, शांताताईला विचारू ना. बघा ना ललिताताई, यावर्षी शांताताई थर्टी फर्स्टच्या दिवशी होत्या नाही, हां तर काही थर्टी फर्स्ट आपण चांगला जोरासोरात केलो पण नाही साजरा. आला नाही का बाबा त्या गावावरून? आला ना, कालच तर आला गावावरून. यावर्षी शांताताई पण थंडच वाटून राहिल्या. हं काही नवीन वर्षाचा माहोल घी जमवलाच नाही शांताताईने. तुमच्या घराकडे आल्या होत्या का? नाही नाही आमच्या घराकडे वगैरे नाही आल्या, पण ह्या माणसांची पार्टी होती ना थर्टी फर्स्टची, आता हे सांगायला बसले चिकूचे बाबा. शांताताई ना शांताराम भाऊ पण गेले होते ना दोघे जण गावाला. मी विचारली शांताराम भाऊ आले होते का म्हणून, तर हो म्हणाले. तर मग का म्हणते चल ना शांताताईला विचारू. मग घरून येते मग मी ललिताताई, मग गहू बाहेरच काढले आहेत, आतमध्ये ठेवून येते. काहून कणिक वगैरे नाही आहे का? नाही नाही आहे वगैरे, दोन चार दिवस होईल कणिक, पण म्हटलं गहू साफ करून घेते आता घरी आहे तर, असं नाही का? हो साफ केले राहिले तर बरं होते लावायला, बरोबर आहे तुझ्याई. नाही तर का तर ललिताताई दररोज वेळ नाही मिळत ना, वावरा शेतात जावं लागते तर. आतापर्यंत तर वेचूनही झाले असते, पण हे माझी पोरगी ना एवढा त्रास देते बापा. कपड्यासाठीच त्रास दिला ना तिनं आधी, नवीनच कपडे पाहिजेत नवीनच कपडे पाहिजेत म्हणून. बरोबर आहे ना, आता नवीन वर्ष सुरू झाला तर नवीन कपडे पाहिजेत नाही तर का? मग घ्यासाठी गेले होते का? नवीन कपडे घातले वगैरे दिसले म्हणा ते. नाही नाही यासाठी वगैरे नाही गेला, आधीचाच घातला तिने, मागच्या वर्षीच्या तो तिच्या वाढदिवसाला घेऊन दिला होता तोच घातला. हो का? नाही नवीनच दिसला की नाही, एकच धुणं पडला आहे तर नवीन नाही दिसेल तर काय? आता या वर्षीच्या वाढदिवसाचा घाल म्हटले तिला. नाही म्हणते मला मागच्या वर्षीच्या वाढदिवसाचा पाहिजे म्हणे ड्रेस. हं त्याच्यासाठीच मार तोंड वाजवलं पोरीने, ठेवले कपडे काढून द्यावं लागले तिला. अशी आहे बाबा जिद्दी पोरगी, खूप जिद्द करते. हां लहान आहे ना आता, तर जिद्द तर करेलच. आता लवकर एक भाऊ नाही तर बहीण येऊ दे, मग तिचा जिद्दपणा कमी होते. का बाबा ललिता ताई तुम्ही पण का का बाबा आहे? हं? एकच मुलगी ठेवते का, दुसरा नाही ठेवत का आता?
बघू आता. का बघू बघू म्हणते रजनी. किती वर्षाची झाली आता हे स्वीटी? हां, तिसऱ्या वर्गात आहे ना हे, तीन अन सहा नऊ वर्षाची झाली ना. जास्त अंतर नाही पाहिजे बापा, चार पाच वर्षामध्ये दुसरा पाहिजेत होता. ललिता ताई दुसरा होऊन गेला असताना, पण मागे ते उतरले नाही का? हं, ह्या स्वीटीच्या नंतर दोन वेळा उतरले ना. हो का, कधीची गोष्ट आहे? तू तर काही सांगितली नाही ना. हम्म, का सांगू ताई, तीन महिने होतपर्यंत सांगायचे नाही म्हणत होते कोणी कोणी, तर नाही सांगितली मी. तर ते एकदा अडीच महिन्याचा उतरला आणि एकदा दोन महिन्याचा. हे स्वीटी ना चार वर्षाची झाली होती, त्याच्यानंतरची गोष्ट आहे. हो का, मग आता उतरल्यानंतर मग काही औषधी वगैरे नाही केली का? हां, औषधी वगैरे कर, असे ना झाला नाही पाहिजेत. मी त्याबद्दल आता विचारच नाही केली. थांबतील तर ठीक, नाही तर ठीक म्हटली आहे एक पोरगी. बयाळच आहे बाबा तू तर. बरोबर आहे ना ताई, का तिथं फालतू दोन वेळा तसं झाला, मग माझा आता विचार नाही आहे. नाही नाही तसं नाही, आता थांबले वगैरे ना तर आधी औषध करशील, बघू नंतर. आता येते मी गहू ठेवून आतमध्ये दार वगैरे लावून. हो ये ये लवकर. रजनी, दुर्गाला पण आवाज देशील, नाही तर मग तिचा मोठा बोंबाटा राहते. हो हो आवाज देईन ना. लवकर ये बाबा, जास्त वेळ नको करू. हो जाते, टपमध्येच आहेत गहू, आतमध्ये ठेवून देते, दरवाजा लावते. काऊन स्वीटी घरी नाही आहे का? नाही नाही, ते मला सांगितलं आणि गेली बाबा गुड्डी ताईच्या घरी जातो म्हणे. गुड्डी वगैरे आल्या आहेत ना, तर ते कुठं घरी नाही थांबत. चल बाबा जाते शांता, मी आली तर मस्त मांदीच झाली. बसा बाबा आता तुम्ही दोघी बहिणी, मी जातो. नाही म्हणता म्हणता दोन पुरणपोळ्या खाल्ली, मस्त पुरणपोळी बनवली होती शांता. हम्म, कशा बशा बनवून टाकावा काकू. हो कशा बशा बनवली होती. काकू मी येत आहे, मी काही थांबत नाही बाबा आता. मी वावराकडे चालले ना, वावराकडून येतो म्हणले थोडाशी फिरून. <laughs> काकू एकही दिवस घरी राहूशा नाही वाटत का तुम्हाला? हां, दररोज वावरात जाता बाबा तुम्ही? जावं लागते बाबा आता वावरामध्ये तुळी ताळी आहेत. हं, कास्तकार माणसाला आता दररोज वावरात गेल्याशिवाय होते का? आता मस्त तुळी लागल्या आहेत, वांढरा गिंढरा पाहावं लागतात. कटरेला का काकू तुमच्या वावरातल्या तुळी? नाही हो शांता, आता तर लागल्या, चलपाच आहे, कटरे जायलाच आहेत. आठ एक दिवसात होतील पण चांगले. नाही मागू ना काकू, काऊन चलपा आहे म्हणून म्हणून राहिल्या. हां, आता लोकांच्या वावरातल्या तर जटर झाल्या तुडी, बाजारात ही तुडी येणं सुरू झाला ना, तुम्ही म्हणता की तुमच्या वावरातल्या कटरेल्या नाही म्हणून. अहो बापा कशाला खोटी बोली, हं खरं नाही वाटत तुला तर येशील बरं उद्या. उद्या कशाला, चल ना आताच चल सोबत माझ्या, असतील जटर तर आणशील तोडून. नाही नाही बापा काकू नाही येत मी. मग बाबा असंही म्हणते ना तशीही म्हणते, हं माझ्या मन बघून राहिली का काकू का म्हणते म्हणून? ते बघ शांता, हं नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यासाठी ललित आणि रजनी येऊन राहिल्या. अरे वा, इथंच कुंताना काकू हे आहेत. चला बसा बाबा तुम्ही आता, मी जाते. काकू कुठं चालले? दोन मिनिट थांबा ना. काऊन ललिता, तू तर शांताच्या घरी आली ना, मला काऊन दोन मिनिट थांबा म्हणते? सगळ्यात आधी तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. रजनी, ललिता, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद ताई, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. असा शुभेच्छा द्यायला आली वाटते हे. हो काकू, शुभेच्छा तर द्यायला आलीच. मी का म्हणते शांताताई, नवीन वर्ष सुरू झाला, मस्त कुठं तरी फिरून येऊ म्हटलं.
खूप इच्छा होत आहे बाबा फिरायला जायची. माझ्या बहिणीसोबत बोलली मी तर तेही म्हणाले फिरायला जात आहोत. माझ्या भाऊजीसोबत बोलली तर तेही म्हणतात की आम्ही फिरायला जात आहोत. हां, मस्त मोहल्ल्याच्या बाया मिळून फिरायला चाललो म्हणाल्या. तर तेव्हापासून मलाही असं वाटते की आपण पण कुठंतरी जायचं फिरायला नवीन वर्षाचा. का म्हणता शांताताई? हो, चांगला तर विचार आहे ना ललिता, पण मीच आता दोन दिवस बाहेरच होती, त्याच्यामुळे मी काही कोणाला बोलली नाही की काढून ट्रिप का काही म्हणून. का म्हणतात ना का नाही बाबा म्हटले हे आमच्या इथंच आता दोन दिवस तर गेली होती ना अजून चालली का? हो बाबा, आपला पण नाही जमत, मला वावरात जावं लागते. का काकू एक दिवस नाही जाल वावरात तर का होते? काही दोन चार दिवसाची ट्रिप काढायची आहे का आपल्याला? हं, सकाळीच गेला मस्त, सायंकाळपर्यंत वापस आपल्या घरी. चला ना बाबा, मस्त सगळे जणी मिळून जाऊ ना. थर्टी फर्स्ट पण आपण चांगला नाही मनवलो नाही ना काही नाही. शांतताई नव्हत्या तर मी नव्हती तर का झाला? हं, मनवायला पाहिजेच होता ना, एवढ्या बाया तर होत्या तुम्ही. शांतताई तुम्ही नसले ना कोणीच पुढाकार नाही घेत. कशाला कोणाची वाट पाहायची ललिता? कोणताही कार्यक्रम करायचा आहे तर आपणच समोर व्हायचा मग तेव्हाच होते, नाही तर आपण दुसऱ्यांची वाट बघत बसलो तर काहीच नाही होत. स्वतःलाच करावं लागते आधी जे काही करायचं आहे ते. हो ते तर आहे म्हणा शांतताई. कोणता का म्हणते येते का? आपण बाया बायाच जायचं का तर ताई? हं? नाही नाही तसं काही नाही आहे, बाया बाया जी गेल्या पाहिजे असं काही नाही. हां, तू तुझ्या पोरींना नाही धरू शकते, जावई येत असतील तर त्यांनाही पकडू शकते. हो ना ललिता? हो हो शांतताई, तसं काही नाही आहे. आता किती लोक होतात आपण बघू, मग तशी गाडी गिडी बुक करावं लागेल. का म्हणते मग कोणता? आता ताई यांना विचारावं लागेल ना. पोरी तर सकाळी बोंबलत होते मार, पप्पाजी कुठं फिरायला जाऊ, पप्पाजी फिरायला जाऊ म्हणून, पण आमच्या इथे हे तयार नाही झाले. कोणता मुली म्हणत होत्या फिरायला जाऊ फिरायला जाऊ म्हणून, तर मग का म्हणते चल ना पोरींना घेऊनच. हो हो ठीक आहे ना, पण जायचं कुठं तर? हो ना ललिता, कुठं जायचं? काकू तुम्ही ना लक्ष्मी दोघेही सासवा सुना चला मग. नाही हो बापा, मी नाही येत, माझ्या नाही जमत. लक्ष्मी येऊन जाईल वाटल्यास. चला ना काकू, एकच दिवसाची तर ट्रिप आहे, सकाळी जाऊ आणि मग सायंकाळपर्यंत वापस. नाही ना हो शांता, वावरात जावं लागते बापा. का काकू वावर वावर म्हणता? चला ना फिरायला, मग म्हाताऱ्या व्हायला तर मग का जाणार आहे का फिरायसाठी? चला चला, सगळे जण गेला तर मज्जा येते मस्त. लक्ष्मीला पण पकडा. कधी जायचं आहे तर मग? उद्याचीच काढू ना तयारी, उद्याच जाऊ बढिया. अहो पण तुमच्या कुठं जायचा काही ठरलेलंच नाही आहे ना. हो ना ललिता, सांग आता कुठं जायचं आहे? जवळपासच्याच ठिकाणी जावं लागेल, एकच दिवसाचा आहे जाऊन ये ना, तर जास्त लांब नाही जाऊ बाप्पा. त्याच्यासाठी मग आधीच विचार करावा लागते, पंधरा दिवसाच्या आधीपासून किंवा आठ दिवसाच्या आधीपासून, तेव्हा तीन चार दिवसाची ट्रिप होते. आता आमच्या इथं हे तीन चार दिवसासाठी नाहीच म्हणतील, एक दिवसासाठी ठीक आहे. नाही नाही ताई, एकच दिवसासाठी जाऊ बढिया, जवळच जाऊ, जास्त लांब जाऊ नाही. मी का म्हणते ताई, हे आपण कुराडीची देवी, कुराडीची देवी बघायला जाऊ बढिया, जवळही आहे, दोन अडीच तास लागतात जायला.
कसे म्हणता मग की कोणता दुसरा स्थळ आहे फिरायला जाण्यासाठी? हो नाही नाही ललिता, कुराडीची देवी बघायलाच जाऊ. हं, माझी खूप इच्छा होती बाबा खूप दिवसापासून, खूप दिवसापासून काय खूप वर्ष झाले. कुराडीची देवी बघायला जात असणार तर मग मी येते. ठीक आहे ना तर काकू मग हं, तुमची इच्छा आहे कुराडीची देवीच बघायला जाऊ म्हणता आणि ललिताई म्हणते तर जाऊ बढिया, तिथंच जाऊ मग. अ ललिता, आपल्या नंदेला नाही सांगितले का कावेरीला? नाही नाही काकू, मी म्हटले आधी शांतताईला विचारते, शांतताई जर हो म्हणत असतील तर जायचं, नाही तर नाही जायचं म्हटले. असं का? मी नाही म्हटली असते तर मग का गेले असते फिरायला तुम्ही? नाही नाही शांतताई, तुम्ही येता तर मजा येते. जायचं तर मस्त सगळ्या जणी मिळून जायचं, नाही तर का जायचं. आता आमच्या इथे तर हे काही येत नाही. अं, चिकू येत आहे का मग? नाही नाही ताई, चिकूच्याही नाही जमत, मीच येत आहे. आणि रजनी, देवदास भाऊ येऊन राहिले का? आता मी विचारले नाही ताई, आता येतात का नाही तर का माहीत, विचारावं लागेल. अहो तर तुम्ही दोघी जणी आल्या तर मग दुर्गाला काहून नाही बोलवले? दुर्गाताई घरी नव्हत्या, आवाज दिली मी, त्या घरी नव्हत्या, दार लावला होता त्यांचा. कुठं गेल्या तर माहीत नाही बाबा ते. अं, शांताताई, सरपंच ताई येतात का तर विचारावं लागेल. हो हो विचारावं लागेल ना, येईल वगैरे इंदू. अं, ललिता एक काम कर ना, तू ना आपल्या नंदेला विचारून घे कावेरीला, हां येते की नाही तर. आणि रजनी अजून दुर्गाच्या घरी जाऊन बघशील, असेल घरी तर तिला विचारून घेशील. आणि मग तसे फोन करा पटकन हां, कारण की उद्याच जायचं आहे तर मग आपल्याला गाडी वगैरे बुक करावं लागेल. आता जेंट्स लोकही दोघं एक दोघं जण पाहिजेत आपल्यासोबत. अं, शांताराम भाऊ येतील ना? का माहीत बाबा येतात की नाही तर, कारण की वावरात एका जणाला जावंच लागते. अं, बघते मी विचारून, नाही त्यांचा जमेल तर मग विशाल येईल, विशाल येईल तर मग सोनू येईल, दोघेही भाऊ येतील. अं, काकू नारायण बापूजीला चला म्हणाल. हो सांगते ना सांगते. ताई मी का म्हणते सूर्यकांत ताईलाही सांगून देते, नाही तर मग म्हणेल की बहिणी तुम्ही गेल्या तर सांगितलेच नाही म्हणून. हो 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 सांगून दे, सूर्यकांतालाही सांगून दे. मी जाते इंदूच्या इथं, का म्हणते ते इंदू विचारते. ठीक आहे बाबा, आता तुम्ही करा तयारी जायची, मी जातो वावरातून येतो. ठीक आहे काकू, पण पक्का आहे ना तुमच्या उद्या? हो हो पक्का पक्का. आणि लक्ष्मीनारायणच्या? मग मी सांगतो ना, फोन लाव म्हणतो नारायणला. ठीक आहे ना काकू. ललिताताई मी का म्हणते, आता तुम्ही घराकडेच चालल्या, कावेरीच्या इथे चालले ना, तर मग जाताना सूर्यकांत ताईला विचारून घ्याल एक शब्द. आता मी नाही जात, घरी कामं बिम आहेत. हो ठीक आहे ना, विचारीन विचारीन. चल बापा जाते घरी, वहिनीकडे आली तर वहिनी नाही मिळाल्या, ताला लावून कुठं गेल्या आहेत तर माहीत नाही, म्हणून ना तुम्हाला आवाज दिली मी. तुम्हाला माहीत असेल म्हटले रस्त्यानं वगैरे दिसले असतील तर. नाही हो कावेरी, आता इकडे बसत नाही ना मी कपडे शिवायला, मागेच बसते. मागे मस्त ऊन राहते तर तिकडे शिवते कपडे मी. इकडे समोर बसला ना तर जाताना येताना कोणी दिसतात. आता कुठं गेल्या ललिता ताई तर माहीत नाही बाबा. त्या तर घरीच होत्या ना, मग असे तांदूळ का काहीतरी करत होते साप. नाही आहे ना घरी वहिनी. अ कावेरी ते काय ते बघ ललिता वहिनी येऊन राहिल्या. ललिता ताई ते कावेरी आहे ते. हो नाही आता इकडेच आहेत, बरं झाला इथेच आता बोलून घेते. चल ना रजनी. नाही नाही ताई आता तुम्ही जा, मी माझे गहू वगैरे साफ करायचे आहेत आणि दुर्गाताई आली का तर जाऊन बघते मी. हो हो तसे कर. का ना रजनी येता नाही जमत का? ये ना.
नाही नाही सूर्यकांत ताई, मला कामं आहेत घरी, येत आहेत नाही. हा ललिता ताई सांगतात मग. का सांगते म्हणते बाबा हे रजनी. वहिनी कुठं गेले होते? मी तुमच्या घरी आली. हं? दरवाजाला ताला आहे तुमच्या. मी ना शांताताईच्या घरी गेली होती, आता घरीच जात होती. मी म्हटले सूर्यकांत ताईला माहीत आहे का तर विचारते म्हटले, म्हणून इकडे आले. बरं झालं ना आता इकडेच मिळाले, आता मी येणारच होती आता तुमच्या इथं येणार होते मग. कावेरी ताई, सूर्यकांत उद्या ना बाहेर फिरायला जात आहोत नवीन वर्षाच्या म्हणून, आता विचारायचा होता तुमच्या जमेल का, येता का? का बाबा ललिता ताई तुमच्या जमेल का, येता का? उसनी गोष्ट करून राहिले तुम्ही. तसं नाही बाबा, उष्णी गोष्ट वगैरे नाही, म्हणलं जमते की नाही जमत, सगळ्यांच्या नाही जमत ना. आता तुमचे कपडे बिपडे राहतात शिवायचे. कोण कोण चालले तर? सगळ्याच जणी महिला मंडळ सगळी. हो का, कुठे चालले मग फिरायला? हे कुराडी देवी तिथं चाललो, दिवसभराची ट्रिप आहे, सकाळी जायचं आणि सायंकाळपर्यंत वापस. हो का वहिनी, तर बाया बायाच का? हं? पुरुष मंडळी नाही? नाही नाही तसं काही नाही आहे, तुमच्या इथले भाऊ येत असतील तर येऊ शकतात, बाया माणसं सगळ्यांची आहे तयारी. हो का, उद्याचीच आहे नाही तयारी? मग सकाळी कम नाही सांगितलं तर वहिनी? सकाळी वगैरे काही जायचा विचार नव्हता, आताच शांतताईच्या घराकडून आली मी विचारून. बस आता एक दीड तास झाला विचार झाला तर बाहेर फिरायला जायचा. हो का, तर मग करा तयारी. हं वहिनी कशाने जायचं आहे तर मग? आता गाडी वगैरे करू म्हणत होते शांतताई, किती जण होतात का होतात तर सांगा म्हणाले एका तासात, म्हणजे आता सायंकाळपर्यंत नाही का, मग तशी गाडी करावी लागेल. तर सूर्यकांत ताई कोणाकोणाची तयारी आहे मग तुमच्या इथून? नाही नाही वहिनी नाही जमत माझ्या. का नाही जमत म्हणता बाबा? हं, सकाळी जाणे ना सायंकाळपर्यंत वापस येणे आहे. नाही नाही वहिनी माझ्या जमतच नाही. बघा बाबा मग, नाही तर म्हणाल की मला सांगितलंच नाही, सगळे जणी चालले गेले, असं नाही झालं पाहिजे. नाही नाही वहिनी आता तुम्ही आला ना विचारायला. का बाबा सूर्यकांत ताई सगळे जणी जात आहेत ना, करा ना तुम्ही पण तयारी. नाही नाही कावेरी, आता एक दोन दिवसाच्या आधीची गोष्ट राहिली असती तर जमला असता, विचारली असती यांना. आमच्या इथं येतात बाबा आठ वाजेपर्यंत येतात, त्यांच्यामुळेही बाबा कोणत्या दिवशी चांगला राहते तर कोणत्या दिवशी वाईट राहते. मग हो कशी म्हणून सांग मी. एक काम कर ना सूर्यकांता, हं, भाऊ आले की विचारून घेशील का म्हणतात, तर जर हो म्हणतील तर मग फोन करून घेशील. हं तसे आम्ही काही दहा वाजेपर्यंत झोपत नाही, आमच्या इथं लावशील फोन, नाही तर मग शांतताईच्या इथं लावशील फोन, नाही तर मग कुंताला सांगून देशील. हां नाही तर मग भाऊच्या बहाणा करत असशील, तुझे कपडे वगैरे असतील शिवायचे म्हणून नाही म्हणत असणार. नाही नाही वहिनी तसं काही नाही आहे, एक दिवसाची गोष्ट आहे. हं कपडे दुसऱ्या दिवशी शिवू शकते, माझी तर इच्छा आहे. आता ठीक आहे ना, मी विचारते आले की मग का म्हणतात तर मग तसे सांगते मग. हो हो ठीक आहे ना, चला ना सूर्यकांत ताई घरी. हो हो वहिनी चला.
अरे शांता, शांता.
शांता बाबा बोलतही नाही ना, आहे का नाही घरी तर? अरे सोनू, मम्मी कुठे गेली तुझी? शांताची ना पाय जागेवर नाही राहत, कुठे गेली तर माहित नाही आता, समोरही नाही आहे. इकडे बाथरूमला वगैरे तर नाही गेली बापा. बापा तू कुठून आली शांता? समोर तर दिसली नाही ना.
अन कधी आले तुम्ही हं?
मी तर आता चालू, पण तू कुठून आली? हा, समोर नव्हती तू.
हो हो नव्हती मी मी ह्या इंदूच्या इथं गेली होती, इंदूच्या इथून आली.
बस तुला इकडे तिकडे जायचं समजते.
अहो तर का झाला गेली तर तुम्ही तर सकाळी इकडे तिकडे गेले ना, हां तेव्हा नाही, आणि मी गेली तर का झालं बापा.
वावरात चल म्हणलो तर नाही आली.
अ, कधी आली असती आता, कुंताई होती घरी बसली, हा त्या काकू पण होत्या अन घरी बसल्या होत्या ना, तुमच्यासोबत वावरात आली असती का मी? काही सांगता जी तुम्ही.
सरपंच भाऊचा सकाळीच फोन आला होता तर तू बोलली ना हं, त्या इंदू वहिनीसोबत अं, नवीन वर्षाच्या शुभेच्छा पण दिली. अजून मग कशाला जायला पाहिजे?
अहो दुसराच काम होता म्हणून गेली होती.
दुसरा कोणता काम होता?
अहो आम्ही सगळ्या बायांनी मिळून उद्या फिरायला जायचा विचार केला.
बाबा बाबा काही पागल बिगल आहे का शांत? का बोलून राहिली तू? हा, आताच दोन दिवस आपण बाहेर गेलो होतो आणि आता अजून उद्या फिरायला जायचं आहे म्हणते. का काही आहे की नाही तुझ्यामध्ये दिमाग गिमाग?
अहो ऐकून तर घ्या, वारलेच भडकून राहिले. दोन चार दिवसासाठी फिरायला चाललो का आता नवीन वर्षाचा म्हणून जात आहोत, आणि तुम्ही चला ना तर. हां फक्त एका दिवसाची ट्रिप आहे, सकाळी जायचं सायंकाळपर्यंत वापस. असे भडकतात नाही, ऐकून नाही घेत काही नाही. एवढे लोक फिरायला जातात नवीन वर्षाचा तर नाही ना.
एक दिवसाची ट्रिप आहे, कुठे चालली एक दिवसासाठी? <laughs>
हे आपली कुराडी देवी, हां तिथं चाललो ना. करा ना तुम्ही पण तयारी.
नाही नाही बाबा, माझा नाही जमा, तुझ्या जाता येतं. आता तू जातोच म्हणून राहिली तर जा बाबा तू. तुझ्याच असेल नाही? हं? कुंता वगैरे आली होती, काकूही आल्या होत्या, तर तुझ्याच असेल हा प्लॅन.
हो नाही ना, माझा नव्हता प्लॅन. हे अं, कुंताचाही नव्हता, काकूचाही नव्हता. हे ललिता आली मग म्हणते ताई फिरायला जाऊ ना म्हणते, नवीन वर्षाचा म्हणते यावर्षी हं, काहीच मजा नाही आली म्हणते, तुम्ही नव्हते म्हणते, थर्टी फर्स्टही आम्ही मनवला नाही म्हणते, अशी तशी बोलायला बसली. चला ना ताई म्हणते एका दिवसासाठी कुठूनही फिरून येऊ म्हणते. मी नाही म्हटली तर म्हणायला बसले की तुम्ही नाही आल तर मग आम्ही कोणीच नाही जात म्हणे. मग एका दिवसासाठी म्हटले तर मी म्हटलं ठीक आहे बाबा, आता एक दिवसाची गोष्ट आहे तर ठीक आहे म्हटली.
सरपंच वहिनीच्या घरी कशासाठी गेली होती?
अ, विचारायलाच गेली होती ना येते का म्हणून, तर हो गी म्हणाले, येतो म्हणाले. मग मी म्हटले गाडीचा कसा करायचा, अ, सरपंच भाऊही होते घरी, मग त्यांनी फोन वगैरे लावला गाडीवाल्याला, अ, गाडी झाली बुक करून.
बापरे, गाडी वगैरे सगळी बुक करून होऊन गेली. हा, किती जणी चालले तर मग?
आता माहित नाही किती जण होतात तर, एक गाडी आहे म्हणे दहा सीटवाली आणि एक अ, पंधरा सीटवाली आहे म्हणे, दोन्ही आहेत म्हणत होते उद्या खाली. आता किती जण होत आहेत तर का माहित, आता विचारते मी फोन करून ललिताला.
फिरायला जायची तर एवढी खुशी दिसत आहे चेहऱ्यावर, बापरे. हा, चहा वगैरे नको पाजू मला.
हो हो चहा चहा बनवते ना चहा तुमच्यासाठी. असं चहा नाही मिळाला म्हणून भडकून राहिले नाही तुम्ही.
तसं नाही शांता, आता दोन दिवस आपले बाहेरच गेले, हं? कार्यक्रमाला गेलो होतो ना आपण, तर म्हणलं आता अजून कशाला चालली बा?
नाही हो, सगळ्या जणी चालल्या आता कसा मग अ, चांगला नाही वाटत ना, हं? मस्त मिळून मजा येते.
नाही नाही, जा जा म्हणा.
तुम्ही आले असते तर बरा झाला असता.
सरपंच भाऊ येत आहेत का?
नाही नाही ते नाही येत आहेत.
मी कसं कसं येऊ शांता, वावरात जावं लागते ना.
हो, तो तर आहे म्हणा, वावरातही जावं लागते.
पोरांसोबत जा तू.
हो, ठीक आहे, मी आता फोन लावते ना विचारते कोणाकोणाची तयारी आहे, तशी मग अ, गाडीसाठी सांगावं लागेल. त्यांनी आता एका तासाच्या आतमध्ये सांगा म्हटलं. आधी चहा बनवते आणि मग लावते फोन.
बनव पटकन, बनव बरं चहा.
हो हो, बस पाच मिनिटात नाही तर चहा आणते बनवून.